उर्फ देवाबाई यांचं देखील कॉमेंट्री बॉक्समध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे स्टेजवर. प्रथम बॉलिंग त्याच्यासाठी गेला आहे अमोल. स्ट्राईकला असेल तर अमोल, नॉन स्ट्राईकला आहे राहुल. वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन आलाय निलेश. कळकेश्वर संघाकडून प्रथम फलंदाजीसाठी आलाय अमोल. सुंदर चेंडू, फुलटॉस चेंडू.
निखिल, निखिल.
No plus. Pranjal Sangare डिक्लेअरमध्ये गेलेला, दोन धावा मिळत आहेत. संघाचं खातं उघडतंय. संघाच्या श्री गणेश होतोय दोन धावेने. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन
संकेत, जिमला जातोस ना रे?
म्हणून मारतोय त्याला.
आई जर ऊन येणार आता जबरदस्त इकडे.
अमोल, पाहूया. झरेवाडी संघाकडून एक धडाकेबाज फलंदाज अमोल. उंच मारलेला फटका पाहूया, या ठिकाणी झेल होऊ शकतो. अरे, झेल सुटतो आणि चार धावा. एक सोपा झेल होता, एक मोठा धक्का बसला असता अमोल याच्या स्वरूपात झरेवाडी संघाला, परंतु झेल सुटतो. थोडंसं खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल संघर्ष गुरववाडी संघाकडून. जो संघ या क्रीडा नगरीत नवीन आला असेल त्याने इथे रिपोर्टिंग करायचं आहे. आपण आलेल्याची नोंद करायची आहे. उशीर झाल्यावर रिपोर्टिंग घेतली जाणार नाही, याची संघाने नोंद घ्यायची आहे. दरम्यान पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा झेल होऊ शकतो, उंच उडालेला चेंडू, परंतु नो मॅन्स लँडमध्ये पडतोय आणि दोन धावा घेण्यात यशस्वी होतोय अमोल आणि राहुल. दोन धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन निलेश, संघर्ष गुरववाडीकडून. पाहूया. स्ट्राईकला असेल धडाकेबाज फलंदाज. सुंदर चेंडू, काहीसा न समजलेला चेंडू अमोल याला, परंतु एक चोरटी धाव घेण्यात यशस्वी होत आहे दोन्ही खेळाडू.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन निलय सामना करेल. स्ट्राईकला आलेला फलंदाज राहुल. ओ सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, पुन्हा एकदा सुंदर चेंडू, योग्य टप्प्यात पडलेला चेंडू. काहीसा न समजलेला राहुलला, परंतु एक धाव घेण्यात यशस्वी होत आहे. पहिल्या षटकाची समाप्ती घोषित करतायत पंच प्रवीण गावडे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 10, बिनबाद 10. अजून कोणता नवीन संघ जर मैदानात असेल तर आत्ताच नोंदणी करून घ्या. अजून कोणता नवीन संघ असेल तर आत्ताच आपली नाव नोंदणी करून घ्यायची आहे. नो चेंडू, पहिलाच खराब चेंडू आणि एक अवांतर धाव, असा एकूण 2 धावा. वैयक्तिक पहिलं व सांघिक दुसरा षटक घेऊन आलाय राज. सुंदर चेंडू, अतिशय सुंदर चेंडू, चेंडू गिरकाव जातोय. योग्य टप्प्यात फिरकी टप्प्याने टाकलेला काहीसा न समजलेला चेंडू अमोल याला. या चेंडूवर कोणत्याही प्रकारची धाव मिळत नाही. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण केलेले, दुसरी धाव येत आहे, 2 धाव पूर्ण केलेले आहेत. तिसऱ्या धावेचा मानस दिसतोय, परंतु नकार देतोय तो अमोल. या 2 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते 14. राज आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सामना करेल एक झरेवाडीचा धडाकेबाज फलंदाज अमोल. पाहूया अजून अमोलच्या बॅटमधून चौकार षटकार पाहायला मिळाले नाही, परंतु उंच मारलेला फटका पाहूया या ठिकाणी. षटकार, खणखणीत षटकार. आता सांगितल्याप्रमाणे अमोल याच्या बॅटमधून अजून चौकार षटकार पाहायला मिळाले नव्हते
अरे तिथं बांबू होता ना,
आणि पहिलाच मारलेला खणखणीत षटकार, 6 धावा मिळतात अमोल याला.
असा बांबू इथं इथं आता असा बसलेला, तो बॉल पडला इथं इथं खाली पंचा बसला असतो ना.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन राज, स्ट्राईकला असेल तो अमोल. पुन्हा एकदा मारलेला फटका पाहूया या ठिकाणी झेल होऊ शकतो आणि अतिशय सुंदर झेल टिपतोय संघर्ष गुरववाडी संघाचा खेळाडू. सुंदर झेल, सुंदर फटका होता, तितकंच सुंदर झेल टिपतोय. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल गुरववाडी संघाकडून आणि बाद होऊन परततोय अमोल. एक मोठा धक्का बसतोय झरेवाडी संघाला. अमोल याची जागा घेण्यासाठी जातोय संकेत.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन राज स्ट्राईकला असेल नव्याने फलंदाज केलेला. हो, सुंदर चेंडू काहीसा ऑफच्या दिशेने मारले पाहूया. एक धाव पूर्ण केलेले आहे आणि दोन धावा, दोन चौडे धावा घेण्यात यशस्वी होते. दोन्ही झरेवाडीचे खेळाडू दोन धावाने संघाच्या धावसंख्येत भर पडते. दरम्यानचा दुसऱ्या षटकात समाप्तीची घोषणा करतात पंच प्रवीण गावडे. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 22, एक गडी बाद 22. जवळपास 11च्या स्ट्राईक रेटने चाललेली धावसंख्या झरेवाडी संघाची 22. दरम्यान वैयक्तिक पहिलं व सांघिक तिसरं षटक घेऊन आलाय. पुलका चेंडू आदित्य दोन धाव घेण्यात यशस्वी होतो. एक फुलटॉस चेंडू होता, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन आदू आणि हा फुलटॉस चेंडू ऑफच्या दिशेने टाकलेला. पाहूया पंच काय डिक्लेअर करतो. आणि धावन पण चार काढलेले, चार धावा, चार धावा.
बोलल्या.
सुंदर फटका ऑफच्या दिशेने कटवलेला, चार धावा मिळतात या.
गेला काय रे?
अतिशय सुंदर आणि पूर्ण बीट होऊन त्रिफळाची जाते राहुल.
ते आशिष
राहुल याची जागा घेण्यासाठी जातो रोहित. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन नो चेंडू आणि जोरदार आपल्या आणि अशा रनआउट. चौथी धाव घेण्यात बाद होते. 9 प्लस किती पंच? 9 प्लस 3, एकूण 4 धावा. 9 प्लस 3.
कानाखाली झाला. कानाखाली.
आणि पुन्हा एकदा टाकलेला पाहूया. खणखणीत षटकार. 9 + 6, एकूण 7 धावा. आपल्या जसं शरीर यष्टीप्रमाणे मारलेला खणखणीत षटकार. संघाची धावसंख्या होते 39.
बस इथं. कोण मारतो?
पुन्हा एकदा मारलेला आहे. पाहूया या ठिकाणी सुंदर झेल टिपतोय. त्याची जागा घेण्यासाठी गेलाय रोशन. रोशन पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान देतोय रोशन. पुन्हा एकदा उंच मारले या ठिकाणी. दोन धावा पूर्ण केलेले आहेत. किती धावा पंच? दोन धावा, दोन. दरम्यान गुरववाडी संघासमोर 42 धावांचं आव्हान असेल ते झरेवाडी संघाकडून ठेवलेलं आहे. पाहूया कितपत त्याचा समाचार घेतोय गुरववाडी संघ.
गाडी दे दादा, गाडी.
महारविनाथ करपुरे आणि करपुरे ब्रदर्स संघनायक.
सांगितलं, सांगितलं तुला, सांगितलं.
उड असा.
पाहूया गुरववाडी संघाकडून प्रथम फलंदाजीसाठी गेला होतो निलेश. स्ट्राईकला असेल निलेश, नॉन स्ट्राईकला होतो ओम. वैयक्तिक पहिलं व सांघिक पहिलं षटक घेऊन आलाय झरेवाडी संघाकडून रोशन. पाहूया आपल्या संघासाठी कितपत योगदान देतो. अतिशय सुंदर चेंडू, फुलटॉस चेंडू होता. पाहूया निर्धाव जातोय पहिला चेंडू, सुंदर चेंडू होता रोशन याचा. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने कटवलेला चेंडू, एक धाव पूर्ण करतोय आणि 2 धावा पूर्ण होत आहेत. 2 धाव्याने संघाचं खातं उघडतोय. संघाची धावसंख्या होते 2. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना पाहूया आपल्या षटकातील पुढील चेंडू. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने कटवलेला चेंडू, एक धाव, 2 धावा. आजच्या सामन्यामध्ये टॉसमध्ये महारवळनाथ करबुडे टॉस विन झालेला आहे, त्यांनी आपला निर्णय कळवायचा आहे. दरम्यान त्या षटकातील पुढील चेंडू घेऊन रोशन सामना करेल. स्ट्राईकला फलंदाज असलेला निलेश. पाहूया उंच मारलेला या ठिकाणी झेल होऊ शकतो आणि झेल बाद. एक मोठा फटका मारण्याच्या नादात बाद होऊन परततोय. पहिला हादरा बसतोय तो कळकेश्वर सॉरी गुरववाडी संघाला निलेश याच्या स्वरूपात. निलेश याची जागा घेण्यासाठी गेला आहे शुभम. हो, सुंदर चेंडू, परंतु ऑफ स्टंपच्या बाहेर जाणार चेंडू पंच वाईट घोषित करतायत. एका अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. षटकातील पुढील चेंडू घेऊन रोशन, सुंदर चेंडू. पहिल्या षटकाची समाप्ती घोषित करतायत पंच. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 5, एक गडी बाद 5. काहीसा संकटात सापडलेला आहे संघ गुरववाडी. पाहूया आता ओंकार आणि शुभम कितपत आपल्या संघाला संकटातून बाहेर काढतात हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. पंचांनी सामने जरा त्वरित ठेवायचे आहेत. पंच प्रवीण गावडे.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन वैयक्तिक पहिलं व सांघिक दुसरं षटक घेऊन आलाय. सुंदर चेंडू राहुल, 2 धाव पूर्ण केलेले आहेत, 3 धाव पूर्ण केलेले आहेत. 3 धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. सुंदर शॉट फटका होता, तितकंच थोडं खराब क्षेत्ररक्षण होतं झरेवाडी संघाकडून. पुन्हा 3 धावा. सुंदर रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल दोन्ही खेळाडूंमध्ये. थोडं धावा जमवताय धावून आणि हा उंच मारण्याचा प्रयत्न आणि डिक्लेअर मध्ये 2, डिक्लेअर मध्ये जातात 2 धावा. संघाच्या धावसंख्येत 2 ने भर पडते. संघाची धावसंख्या होते 13. उंच मारण्याच्या नादात पूर्ण बीट होतोय. पाहूया षटकातील पुढील चेंडू घेऊन राहुल सामना करेल ओंकार. लेगच्या दिशेने मारलेले चेंडू पाहूया. एक धाव पूर्ण आणि 2 अतिशय सुंदर रनिंग बिटवीन the wicket म्हणावं लागेल दोन्ही खेळाडूंमध्ये. दरम्यान दुसऱ्या षटकाची समाप्ती घोषित करतायत पंच प्रवीण गावडे. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 15. वैयक्तिक पहिलं व सांघिक अंतिम षटक घेऊन आलाय तो. पाहूया
26 धावा.
संघाची धावसंख्या होते 15.
5 बॉल पाहिजे, 5 बॉल.
5 चेंडू, 5 चेंडू 27 धावा, 5 चेंडू 27 धावा. पाहूया गुरववाडी संघाकडून धडक उंच मारण्याचा प्रयत्न परंतु बीट होतोय आणि आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पाहूया शुभम फुलटॉस चेंडू घेऊन उंच मारलेला या ठिकाणी झेल होऊ शकतो. झेल खाली. किती धावा लाईनमन? षटकार, खणखणीत षटकार. चला लाईनमन, प्रत्येकाने आपापली धावा घ्यायची. लाईनमन सुंदर फटका बनावा लागेल. 3 चेंडू आणि 20 धावा.
दोन दोन आहे ना?
आता 2 चेंडू आणि 20 धावा. सुंदर 19 धावा.
3 चेंडू 19. 2 चेंडू 9.
2 चेंडू 20 धावा. हो, पुन्हा एकदा बीट होतोय. दरम्यान चेंडू निर्धाव जातोय. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा सुंदर मारलेला फटका पाहूया. आता झेल होऊ शकतो आणि झेल बाद होतोय. दरम्यान त्या तिसऱ्या षटकाची समाप्ती घोषित करतायत पंच. 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली. दरम्यान झरेवाडी संघ विजय झालेला आहे. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याप्रमाणे महादेवनाथ करपुरे.